आमचे मित्र दीपक भाऊ यांच्या आर टी ओचं टेस्ट ड्राईव्ह झालेलं आहे. आमचं सर्व काम झालेलं आहे आज दिवसभराचं. मला आज कोंढापुरी येथे श- खंडोबा देवस्थानचा आज ब्लॉग बनवावा आपण. दीपक भाऊला विचारून आजचा प्लॅन सक्सेस झालेला आहे. आम्ही आता कोंढापुरी देवस्थानकडे जाणार आहे. खंडोबा मंदिर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. अहमदनगर पुणे हायवेवरती असलेले कोंढापुरी गावा तिथं खंडोबा मंदिराचं सुंदर असं मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे. आपण त्या मंदिर मंदिरापाशी जाऊन बघ, तिथला सर्व परिसर वगैरे पाहून बघू आपल्याला कसा अनुभव येतोय. ऐकून तरी खूप छान मंदिर आहे. कोंढारीकडे जात असतानाच आम्हाला रस्त्याच्या कडेला कासारी फाट्यावरती हे हनुमानजीची सर्वात उंच अशी मूर्ती दिसली आहे. मारुती हे सर्वात उंच मूर्ती आहे या अहमदनगर रोडवरची. ते पाहण्यासाठी आम्ही जरा जवळ गेलेलो असतानाच परत आम्हाला तिथं जवळ दिसलेले जोगेश्वरी मिसळ. दीपक चला खायची तर इच्छा झालेली आहे, पण दीपक भाऊला म्हणलं चला आपण नाश्ता वगैरे करून घेऊ आधी कोंढापूरला जाण्या अगोदर. गाडी पार्क करत असताना आम्ही सहज हा व्हिडिओ शूट केलेला आहे, पण खूप मस्त असा व्हिडिओ झालेला आहे बजरंगबलीचा. खूप छान वाटलं. बजरंगबली की जय. सुरुवात करत आम्ही आता नाश्त्याला था गाडी थांबवतो. चला तोपर्यंत नाश्त्यासाठी बसलो. दीपक भाऊ ऑर्डर द्यायला गेलेत, तोपर्यंत आपण त्यांची वाट बघतोय. दीपक भाऊ पण आलेत आणि मिसळचे दोन थाळी पण आहेत. मिसळ जोगेश्वरी मिसळ माझ्या आवडतीची बेस्ट मिसळ आहे, खूप चांगली लागते चवीला. चला पटापट नाश्ता करतो आम्ही, उशीर झाला आहे आम्हाला खूप पुढे जाण्यासाठी. दीपक भाऊनी तर नाश्त्याला सुरुवात केलेली आहे.
नाश्ता वगैरे करून आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत.
मी पण चालू करतो खायला.
कोंढापुरीपासून आम्ही अगदी दहा मिनिटाच्या चला तर आपण प्रवासाला.
बघा पाव ताजे वगैरे आहेत की नाही. अंतरावर आहे. चला तर दीपक नाश्ता चालू झाला, सुरुवात करूयात. बघूयात बाहेरचा व्ह्यू चांगला आहे. म्हणजे आम्ही कोंढापुरी गावच्या जवळ आलेलो आहेत. तिथे गेल्यावर पाहू काय काय सुरुवात. आपण आता फायनली पोचलो खंडोबा मंदिराच्या महाप्रवेशद्वारावर. सर्वात प्रथम इथं मंदिराच्या सर्वात पायथ्याला आहे ते खंडोबा मंदिरचं महाप्रवेशद्वार. हे खंडोबा मंदिर हे को कोंढापुरी येथे आहे. कोंढापुरी हे रांजणगाव येथून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर आहे. पुणे जिल्ह्यात आहे येतं हे कोंढापुरी हे गाव, शिरूर तालुका आहे याचा. श आपण महाप्रवेशद्वार पाहतोय. महाप्रवेशद्वारापाशी जाऊन आपण अजून पाहूयात त्याचं रंगकाम वगैरे कसं झालेलं आहे काही नाही. सो खूप सुंदर प्रकारे असं म्हणणार रंगकाम झालेलं दिसतंय असं मला तरी. आपण मध्ये जाऊन पाहूयात काय काय स्पेशल आहे काही नाही, कशा प्रकारे तयार केलेलं आहे मंदिर वगैरे. आणि.
सर्व आजू आजूबाजूचा प्रवेशद्वार वगैरे पाहिलेलं आहे. तर आपण पुढे जाऊन बघूत काय काय आहे. इथं पुढे आल्यानंतर पूर्वीच्या काळी जे मंदिराच्या बाहेर किंवा पूर्वीच्या काळी जे शिलेदार वगैरे उभे राहायचे संरक्षणासाठी ते इथे उभे आहेत. त्याची प्रतिकृती आहे, स्टॅच्यू आहे, पण छान अशी मूर्ती आहे इथं. आणि तिथून पुढे रंगकामसुद्धा प्रवेशद्वाराचं चांगलं झालं, तुम्ही पाहू शकता. रंगकाम सुंदर केलं आहे कारागिरांनी. आणि शिलेदार यांना भेटून वगैरे आपण आता पुढे पाहूत काय आहे. पुढे गेल्यानंतर प्रत्येक मंदिरापाशी जे असतात ते सर्वप्रथम दर्शन घेऊन पुढे जातो, ते म्हणजे आपले नंदेश्वर महाराज. इथे त्यांची छोटीशी अशी मूर्ती आहे, सुंदर मूर्ती आहे. चला आपण अजून बघू पुढे काय आहे, आप प्रवास प्रवास वगैरे कसा आहे आपला पुढे जाऊन. आणि पुढे गेल्यानंतर आपण पुढे जे आपण पाहतोय जे दगडी का दगडी रस्ता दिसतोय, जुना पायवाट जशी असते तसंच दिसतं रस रस्ता. आणि झाडी वगैरे भरपूर आहेत, झाडं वगैरे इथं भरपूर लावलेली आहेत ग्रामस्थ मंदिर प्रशासनाने झाडं वगैरे वृक्षारोपण करून सुंदर असा रस्ता तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. रस्ता आपण पाहू, या रस्त्यावर चालून पाहू कसं वाटतं आपल्याला, काही नाही. या माया मागे आपण पाहूयात काय काय आहे पुढे काय काय नाही. सर्व जो रस्ता जो आहे तो सर्व दगडी कामाचा तयार केलेला आहे. सुंदर असं तिथलं जीर्णोद्धार केलेला आहे मंदिर प्रशासनाने. आणि तर तुम्ही वृक्ष झाडेसुद्धा खूप संड सावली आहे पायवाटेने जाताना, असं ऊन पण लागत जाणवत नाही आहे आजूबाजूनं. असे हिरवगार दाट झाडे झाली, झाडं वगैरे वाढलेली आहेत. तुम्ही पाहू शकता दगडी काम छोट्या छोट्या पायऱ्या वगैरे केलेल्या आहेत अंतरांवरती. पुढे गेल्यानंतर निसर्ग इथं या परिसराला निसर्गाने सुद्धा खूप साथ दिलेली आहे चांगली. आणि जे की घ घनदाट सावलीसुद्धा आहे इथं आजूबाजूला, कुठं असं थकवासुद्धा जाणवत नाही आहे. पुढे गेल्यानंतर छान वाटतंय प्रवास करताना. इथं आजूबाजूचा परिसर खरंच ग्रामस्थांचे व देवस्थानाच्या मंडळाचे, विश्वस्त मंडळाचे आभार मानावे तेवढे कमी आहे इथं. जो इथला परिसर ठेवला, इथलं मॅनेजमेंट आहे, जो स्वच्छता आहे तो खूप चांगल्या प्रकारे असं यांचं रोज नियोजन आहे. असं बाकी ठिकाणी गेल्यानंतर ऊन वगैरे लागतं, माणूस थकून जातात, पण इथं आल्यानंतर तसं काही असं वाटत नाही आहे. झाडं वगैरे खूप छान आहेत, पाणी वगैरे आजूबाजूला खूप वाहतं दिसते पाणी वगैरे. आपण पुढे गेल्यानंतर पाहूयात आपल्यासाठी काय आहे काय नाही. चला तर आपण आता मुख्यमंत्र्याच्या प्रवेशद्वारापाशी आलेलो आहेत. इथं मंदिरात इथून तर मंदिर छान दिसतंय. मध्ये जाऊन बघूयात गाभारा वगैरे कसा आहे काही नाही, आजूबाजूचा परिसर, बाजूचं गार्डन वगैरे कसं सजवलेलं आहे. ऐकलेलं आहे खूप तरी, तर आपण मध्ये जाऊन प्रत्यक्षात पाहूया ना की काय आहे काय नाही. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यापाशी गेलेलो आहे, तर तुम्ही पाहू शकता मंदिराचा आजूबाजूचा परिसर जो आहे ना खूप छान असा आहे. गार्डन वगैरे खूप छान तयार केलेले आहे, फुलं वगैरे गार्डनला, गार्डन खूप मस्त आहे. तुम्ही मंदिरसुद्धा पाहू शकता, मंदिराचा कळस आहे. चला आपण अजून पुढे जाऊन पाहूयात काय काय आप पुढे आणि मंदिर वगैरे कसं आहे. पुढे जाऊन मंदिरात आपण दर्शन वगैरे घेऊयात. आता इथून थोडं पुढं अंतरावर गेल्यानंतर पुढे न दोन नंदादीप आहेत जे जे जिथं नवीन.
तर आता तुम्ही पाहताय हे मुख्य मंदिर आहे आणि सभा मंडप आहे आणि या मंदिराच्या बाहेर उभे आहेत ते दोन हत्ती आहेत, ते सर्व भाविकांच्या स्वागतासाठी उभे आहेत तिथे. आणि आपण जाऊया आता गाभाऱ्यामध्ये.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा.
दर्शन वगैरे तर झालेलं आहे, आपण आजूबाजूचा परिसर पाहूयात. परत बघा, तुम्ही पाहू शकता आजूबाजूची स्वच्छता वगैरे, खूप स्वच्छता वगैरे ठेवलेली मंदिर प्रशासनाने.
देव मार्तंड
आणि विश्वस्त मंडळाचे सुद्धा मानावे तेवढे आभार कमीच आहेत, कारण इथलं येणारे पर्यटक वगैरे दर्शनासाठी भरपूर येतात. आज मंडे ट्यूजडे असल्यामुळे आजूबाजूला गर्दी वगैरे नाही आहे, पण संडे वगैरे इथे दर्शनासाठी खूप भाविक येतात, लांब लांबनं भाविक येतात, नगर, पुणे, शिरूर.
तू राजा, सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. तुझ्या विना आसरा ना सहारा, हरल जगन दुखाच्या धारा, आनंदी जीवन सुखाच्या वाटा तूच दाखव.
चला तर मग अ, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता खाली महा प्रवेशद्वारापाशी आलेलो आहेत. एकच सांगेन मी या मंदिराविषयी की खरंच खूप मंदिरा स- उत्तम असं मॅनेजमेंट केलेलं आहे. सर्व विश्वस्त मंडळाचे खूप खूप आभार. आजूबाजूचा परिसर, स्वच्छता, निसर्ग जपणं, वृक्षारोपण वगैरे खूप छान असं मॅनेजमेंट केलेलं आहे. अ, तुम्ही अ, एकदा इथे येऊन अवश्य वेळ भेट देऊ शकता. अ, आजूबाजूचा मंदिर परिसर खूप खरंच खूप चांगला आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ असंच पाहत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ इथे संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.